साहेब, जिल्ह्यात 5,500हून अधिक कुटुंबे स्थलांतर केले आहेत. ichalkaranjiत 150 कुटुंबे स्थलांतरित केलेले आहेत. काय उपाययोजना सरकारकडनं करण्यात आलेल्या आहेत आणि पाणी विसर्ग होईल त्याची काय परिस्थिती आहे?
आता काल रात्रीपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि पाण्याचा विसर्गही हिप्परगी धरणातून आणि अलमट्टीतून वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे पाणी लवकर जाईल. धरणात सुद्धा पावसाचा जोर कमी झालेला आहे. मला वाटतंय हे संकट हे लवकर दूर होईल असं मला वाटतंय. आतापर्यंत 5,000पेक्षा जास्त कुटुंब आपल्या जिल्ह्यातली आपण हलवलेली आहेत. त्यामध्ये जवळजवळ 504 लोक आपल्या ichalkaranji शहरातील इथं स्थलांतरित केलेले आहेत. आम्ही पाहणी केली आता या निवारा केंद्रामध्ये, तर अतिशय जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था चांगली आहे. जनावरं सुद्धा काहीतरी 60 वर आहेत, त्यांची चाऱ्याची व्यवस्था आपण केलेली आहे. मला वाटते आरोग्याची तपासणी, लहान मुलांना दूध याची सगळी व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
पालकमंत्री महोदय, एक विनंती आहे, कमिशनर साहेब, तुम्हालाही एक 4 कोटी रुपये डीपीसी आपण दिले होते, त्याबद्दल अभिनंदन. ते ॲक्च्युअली एस्टिमेट करताना 5 कोटी 40 लाख झालंय.
आता मी आयुक्तांना आता सूचना करतो की या तुमच्या या महापुराच्या याच्यामुळं आता तुम्हाला काय ताबडतोबीने काय लागत असेल की ज्याच्यामुळं महापुरामध्ये तुमचा त्रास होणार नाही, त्यासाठी काय असेल तर आपण
कमानी आज दुपारी बघू लागलो.
डेप्युटेशनतून देऊ. आणि आता जसं आता तुम्ही गेली एक चर काढलेली आहे, त्याच्यात 2-3 चर काढता आलं तर काढा आणि ते लगेच कलवर्ट व्यवस्थित करून घ्या.
ते अगदी अगदी लगेच.
सर, कर्नाटक सरकारशी काही आपली चर्चा सुरू आहे काय?
नाही, सातत्यानं आमचे लोक संपर्कात आहेत. जिल्हाधिकारी आमचे आणि बेळगावचे जिल्हाधिकारी संपर्कात आहेत. आमचा एक डेप्युटी इंजिनियर तिथं आम्ही डिप्लॉय केलेला आहे आणि मला वाटतं 3 लाखापेक्षा जास्त क्युसेस पाणी हे अलमट्टीतून सोडलं जात आहे आणि 2.5 लाखापेक्षा जास्त क्युसेस हिप्परगीतून सोडलं जात आहे.
धन्यवाद.